रात्रीचे तीन वीस झालेत आणि आपण जट प्रभोजतला भेटायला चाललोय उल्हासनगरला. साडेतीन वाजता ते त्यांचा प्रोग्राम असतो आणि प्रोग्रामला ते हॉटेलच्या खाली साडेतीन वाजता रात्री उतरतात, म्हणून आपण त्यांना भेटायला चाललोय. त्यांना भेटण्यासाठी आपण उल्हासनगरला चार पाच वेळा आलेलो आहे, पण ते काय आपल्याला भेटत नव्हते. पण फायनली आपल्याला समजले साडेतीन वाजता ते रात रात्री आपल्याला भेटतील. बघूया, जाऊन तर बघू तिथे भेटतात की नाही. फायनली आपण त्यांच्या हॉटेलच्या जवळ आलेलो आहेत. हे त्यांचं हॉटेल आहे. साडेतीन वाजता त्यांच्या हॉटेलजवळ आलोय, पण आपल्याला इथं समजलं की ते सत्संगला गेलेत. जट प्रभोजतला भेटण्यासाठी आपला खूप स्ट्रगलिंग चाललंय. आपण रात्री आला अजून तीन वाजता उठलो आणि इकडं आल्यानंतर समजलं का दोन वाजताच ते गेलेत आणि त्याच्यासाठी आपण आता परत गोल मैदानला आलोय. बघू आता भेटतात की नाही. रात्री साडेतीन वाजता सर्व भाविकांना इथं चहाची सोय केलेली आहे फ्रीमध्ये. चहा आणि टोस्ट आहेत. खूप सारे लोक त्याचा लाभ घेत आहेत. आज गुरु नानक जयंती आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये इथे सात ते आठ दिवसाचा कार्यक्रम असतो. आणि बघा तुम्ही पूर्ण उल्हासनगरमध्ये चार वाजता मग किती रेलचेल आहे, किती पब्लिक आहे. आपण पण आलोय जट प्रभोजतला भेटायला, पण अजून तर काय आपल्याला भेटलेला नाहीये. बघू आता आपण थोडं थांबणार आहोत. मी चार ते पाच वेळा उल्हासनगरला येऊन गेलो, दुपारच्या वेळा यायचो, पण मला समजलं साडेतीन वाजता ते मिळतील भेटतील. पण साडेतीन वाजता पण आपण आलो रात्री, पण ते आधीच दोन वाजता गेले होते. आता आपण त्यांना भेटायला गोल मैदानच्या जवळ आलोय. बघा मित्रांनो, डेकोरेशन किती जबरदस्त केलंय आणि हे सर्व गोल मैदान जवळ आहे. आणि आज मी पहिल्यांदाच रात्री चार वाजता गोल मैदानाजवळ आलोय. बघा डेकोरेशन किती मस्त केलेलं आहे. आणि समोरची ट्रक आहे ती आता बहुतेक रॅली निघणार आहे यांची चार वाजता. हे बघा रॅलीसाठी कशा व्हेंटेज कार वगैरे आणलेल्या आहेत. याच्याबद्दल एवढी काही आयडिया नाही आहे, पण आपण जट भाईला भेटायला आलोय, त्याच्यामुळे आपल्याला हे सगळं बघायला भेटतंय. हे बघा सर्व लोक कसे असे बसलेले आहेत. पहिल्यांदाच आलोय मी, पहिल्यांदाच बघतोय सर्व. विचार करा एवढे लोक बाहेर बसलेत, याचा अर्थ आतमध्ये गोल मैदानामध्ये कितीतरी लोक बसलेले असतील. आणि बघा सर्वांच्या कानामध्ये हेडफोन्स आहेत, बहुतेक सगळ्यांना गुरुवाणी ऐकतायत. हे मी सर्व पहिल्यांदाच बघतोय.
मित्रांनो, जटपाजी अजून आतमध्येच आहेत. साडेचार वाजलेत आणि आपलं स्ट्रगल वाढतच चाललंय. साडेसात वाजता ते बाहेर येतील असं सांगितलंय. आणि आज गुरु नानक जयंती आहे. या जयंतीमुळे आज भरपूर सारे शीख बांधव गोल मैदानाला उपस्थिती लावलेली आहे. बस पावणे पाच वाजता लंगर लागायची सुरुवात झालेली आहे. आणि बघा, तुम्हाला भरपूर असे टेबल इथं सापडतील लंगरचे. लंगरला आता सुरुवात झालेली आहे. हळूहळू लोक येत आहेत, नाश्ता करतायत सकाळी पाच वाजता. आणि आपण ज्यांना भेटायला आलोय तो आणखी काय बाहेर आलेला नाहीये. बरीच लोक बाहेर आलेत, अजून आपले काही जटपाजी अजून बाहेर आलेले नाहीयेत. आणि अजून आपण त्यांचं वाट बघत बाहेरच थांबलेलो आहे. गर्दी पण एवढी भयानक आहे की आपल्याला लवकर लक्षात पण येत नाहीये. अजून आता साडेसहा वाजलेत, पण आपल्याला काय अजून जट prabhojat काय भेटला नाहीये. आपण बरंच वेटिंग केली. का आज यावेळेस काय भेट होते असं वाटत नाही मला, तरी बघूया फेरीमध्ये जर भेटला तर. फायनली आपल्याला जट prabhojat दिसलाय, दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, त्याच्यासाठी आपण साडेतीन वाजल्यापासून इथं आहेत आणि फायनली आपल्याला दिसलेलं आहे. prabhojat बघा सेवा देतोय, लाल पगडी मधला.
फायनली मित्रांनो, jatt prabhojatला भेटून आता मी घरी चाललोय आणि आज जरा हेक्टिकच झाला, तर आपण सकाळी साडे साडेतीन वाजल्यापासून ते आता जवळजवळ सात वाजेपर्यंत त्याचा वेट करत होतो. ठीक आहे, चलो, भेटला तेच महत्त्वाचं होतं. परत भेटू आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये. बाय.